परफेक्ट इडली डोशाचं बॅटर बनवण्यासाठी आपण वाटीचा वापर करणार आहोत. एक रोजच्या वापरातली वाटी घेऊन आपण त्याने तांदूळ मोजून घेणार आहोत. 2 वाटी तांदळाला 1 वाटी उडदाची डाळ, हे दोन्ही आपण स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून रात्रभर भिजत ठेवणार आहोत. सकाळी उठल्यानंतर पुन्हा एकदा 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यात हे डाळ तांदूळ दोन्ही मिक्स करून आपण वाटून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजलेले आहेत त्याच वाटीने आपण अर्धी वाटी पोहे घेणार आहोत. पोहे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून नंतर आपण डाळ तांदळाच्या बॅटरमध्ये टाकून हे बॅटर आपण वाटून घेणार आहोत. आणि बॅटर हे आपण स्टीलच्या भांड्यात काढून घेणार आहोत, ॲल्युमिनियमच्या भांड्यात काढणार नाही आहे, ॲल्युमिनियम उतरण्याची शक्यता असते. बॅटर मस्त मीठ टाकून चमच्याने हलवून त्यानंतर आपण रात्रभर तिला फर्मेंट होण्याकरता ठेवणार आहोत. सकाळी उठल्यानंतर बघा आपलं बॅटर किती फुगलेलं आहे आणि फर्मेंट झालेलं आहे. अशा पद्धतीने इडली डोशाचं बॅटर.